आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे तरी मातेची खोळे दगड आला पोटासी. मनुष्य देह ऐसा निध साधिल ते साधा सिद्ध करोणे प्रबोध. संत पार उतरले नाव चंद्रभागे तिरी उभी पुंडलिकाचे द्वारी. कटधरोनिया करी उभा उभे पालवी. तुका म्हणे फुकासाठी पायी घातलिया मिठी. होतो उठा उठी लवकरीच उतार मनुष्य देह ऐसा निध. साधिल ते साधा सिद्ध करोणी प्रबोध. संत पार उतरले पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
ए दुसरे चरण संतांचे आ दुसरे
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचे आ दुसरे चरण संतांचे आ. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदमीशमालंदिवल्लभं नमो ज्ञानेश्वर नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो नमो ज्ञानेश्वरा नमो
निवृत्ती उदार सोपान देवा निवृत्ती उदार सोपान देवा तनननतोम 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 तान देर तान देर देरे ना मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी मुक्ताबाई ना
मुक्ताबाई त्रिभुवन पावनी मुक्ताबाई.
आता उघडे डोळे जरी अद्यापि न कळे मातेची आखोळे दगडाला पोटासे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळ घेतलेला अभंग जगद्गुरु जगद्वंद्य श्रीमंत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. अतिशय उत्कृष्ट असा अभंग आहे आणि या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराज या जगाला फार मोठा उपदेश करतात. विठ्ठल विठ्ठल. सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा उत्सव निमित्ताने हा होत असणारा अखंड हरिणाम महोत्सव, या महोत्सवाच्या मला वाटते चौथ्या दिवसाची ना पाचवा दिवस हा माझ्या वाट्याला आलेला आहे.
आमचे परमादरणीय, परम वंदनीय, श्रद्धेय आणि परमस्नेही, आमच्यापेक्षा वयाने ज्ञानाने उत्कृष्ट असणारे आमचे परमादरणीय मित्र श्री हरिभक्तपरायण पंकज महाराज पवार यांच्या सुंदर अशा नियोजनामध्ये आणि त्यांच्या मोबाईलवरून मिळालेल्या या तारखेमुळे या इथे येण्याचा योग आहे. तुम्हा सर्व चोहोट्टा बाजार ग्रामवासियांचं दर्शन आज झालं. हा भाग तसा पाहिला तर गजानन महाराजांच्या कृपांकित आहे. वराड म्हटलं की गजानन महाराजांची कृपा तुमच्यावर आहे आणि ती कृपा तुमच्या चेहऱ्याकडे आणि तुमच्या चेहऱ्यावरच्या प्रसन्नतेमुळे मला ती पाहावयास मिळते की त्यांची खरंच तुमच्यावर कृपा आहे. विठ्ठल विठ्ठल. नवोदित सप्ताहातले कलाकार, कीर्तनकार आणि प्रमुख श्रोतृवर्ग हा ओळखायला येतो. पण काही तपानंतर झालेला सप्ताह किंवा काही वर्षापासून चालत असलेल्या सप्त्यातले जे श्रोतृवर्ग असतात तर त्यांच्यावरची प्रसन्नता किंवा कीर्तनकार काय सांगतो त्याची उत्कंठा त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या मनातून त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. ती चेहऱ्यावर तुमच्या चेहऱ्यावर मला आता दिसत आहे. तुमच्याकडे बघितल्यानंतर ती प्रसन्नता मला दिसत आहे. म्हणून सगळ्यात पहिले तुम्हाला नमस्कार. दुसरे चरण संतांचे आमच्या पंकज महाराजांनाही नमस्कार. इतके सुंदर गायक आहे, उत्कृष्ट वादक आहे. सर्वांचे चेहरे ओळखतो मी, नावानिशी तेवढा परिचय नाही पण चेहऱ्यानिशी सर्वांचा परिचय आहे. आणि सर्वात मोठा परिचय म्हणजे तुम्हीही कलाकार आहे आणि मी कलाकार आहे. मी कीर्तनकार नंतर झालो, पहिले कलाकार. पंकज महाराजांना माहिती आहे, आमच्या भागामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये आले की आम्ही सुद्धा त्यांच्या मागे टाळ घेऊन उभा असतो आणि आनंद वाटतो आम्हाला की आम्ही सुद्धा कलाकार आहोत. आणि हे कलाकार, मी कलाकार, पण यांची आवडाने फार मोठे कलाकार आहे. काय सुंदर मृदंगवादन, गायन, या सर्वांना नमस्कार करतो. पहा, तुम्हालाही नमस्कार करतो. इकडे आई माऊल्या बसलेल्या आहेत, तुम्हालाही नमस्कार. विणीगिरी बाबा तुम्हालाही नमस्कार. साऊंडवाले तुम्हाला नमस्कार न केलं तर तुम्ही कीर्तन होऊ देणार नाही, पण तुम्हालाही नमस्कार. पहा, मस्तक आहे पायावरे या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या
मस्तक
या वारकरी संतांच्या, या वारकरी सर्वांना नमस्कार केला, पण एक जण सुटला आणि ते म्हणजे आमचे हे तरुण कलाकार. हे शिबिरातले असेल ना, मला वाटते तुमच्या गावात शिबिर झालंय, तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवर बघत राहतो ना, हे शिबिरातले पोरं असेल. हीच तर तुमच्या गावची कमाई आहे. बरेच शिबिर पाहिले, ज्या गावात शिबिर झाले तिथले पोट्टे तयार नाही झाले, बाहेरचे मुलं घडले, पण तुमच्या गावातले पोरं घडताय आणि हे कलाकार दिसताय, हे तरुण आहेत. पहा, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, तरणा भाग्यवंत भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
ही खरी संपत्ती आहे महाराज, ही खरी संपत्ती आहे. कीर्तनामध्ये असे मुलं उभं राहणं, तरुण मुलं ऐकायला मिळणं हे आपलं भाग्य आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघतो आम्ही कीर्तनामध्ये म्हटलं की ज्यांचे कानपूर नागपूरला गेलेत <laughs> असेच बरेच महाभाग कीर्तन श्रवणाला येतात. पण बऱ्याच ठिकाणी आता उत्क्रांती होत आहे, क्रांती होत आहे, एक बदल होत आहे की कीर्तन या क्षेत्रामध्ये सुद्धा तरुण मुलं, असे लहान मुलं, तरुण मुलं सहभागी होत आहे. ही या देशाची प्रगती आहे महाराज, हा देशाचा उत्कर्ष आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असो, अभंगावर बोलतो कारण जास्त वेळ नाहीये, एकच तास माझ्या वाट्याला आहे. चौचरणी अभंग आहे आणि मोठा अभंग आहे आणि त्यातल्या त्यात तुकाराम महाराजांचा अभंग आहे, फार मोठा भावार्थपूर्ण अभंग आहे. हा जो कीर्तनाकरिता अभंग निवडला तो उपदेशपर प्रकरणातला अभंग आहे. उपदेशपर प्रकरणातला अभंग म्हटला की काही तीन चार प्रश्न उपस्थित होतात. ते तीन चार प्रश्न जरी तुमच्या लक्षात आले तरी अभंग तुमच्या लक्षात आला असं मी समजेन. उपदेश कुणाचा, सर्वात पहिला प्रश्न. उपदेश कुणाला, आणि तिसरा प्रश्न आहे हा उपदेश कशाकरिता. कळलं कळलं मुलींनो? तीन प्रश्न आहे. उपदेश कुणाचा, उपदेश कुणाला आणि उपदेश कशाकरिता. काय पहिला प्रश्न आहे? उपदेश कुणाचा, उपदेश कुणाला आणि उपदेश कशाकरिता. कुणाला, कशाला आणि कशाकरिता, हे तीन क लक्षात ठेवलं म्हणजे झालं. विठ्ठल विठ्ठल.
सर्वात पहिला प्रश्न आहे, उपदेश हा कुणाला कुणाचा आहे? उपदेश कुणाचा असेल तर त्याच्याही पहिले मी एक सांगतो. भामती नावाचा एक फार सुंदर महत् ग्रंथ आहे आपल्या हिंदू सम्राट संप्रदायामध्ये. भामतीकारांनी कथनाचे काही प्रकार सांगितले आहेत. न्यायशास्त्रामध्ये सुद्धा ते प्रकार आलेले आहेत. कथनाचे काही प्रकार आहेत, त्याच्यामध्ये काही आज्ञा आहे, काही अवज्ञा आहे, काही प्रार्थना आहे आणि काही उपदेश आहे. पण आज्ञा आणि उपदेश मला इथे बोलायचं आहे, अवज्ञा आणि प्रतिज्ञा, प्रार्थना ते मला इथे बोलायचं नाही. उपदेश म्हणजे काय आणि आज्ञा म्हणजे काय याचा फरक लक्षात घ्या. कधी कधी काय असतं, शब्दांचा अर्थ कळत नाही, पण त्या शब्दांचा जर अर्थ कळला तर त्यातला फरक मात्र जमीन आसमानचा असतो. उपदेश आणि आज्ञा हे दोन्हीही शब्द अर्थाने एकच वाटत असेल तरी फार मोठं अंतर आहे, फार मोठं अंतर आहे. उपदेश आणि आज्ञा. आज्ञा कुणीही कुणाला करू शकतं, पण उपदेश कुणीही कुणाला करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. विठ्ठल, त्याच्याकरता अधिकारी असावा लागतो. उपदेश करण्याकरिता सुद्धा अधिकारी आणि उपदेश ऐकण्याकरिता सुद्धा अधिकारीच असावा लागतो, हे लक्षात ठेवा. आज्ञा कुणी कुणाला करेल हो, पण उपदेश नाही. एखादा बाप आपल्या पोराला म्हणत असेल की बाळ्या बाजारात जा आणि एक किलो साखर घेऊन ये, ही आज्ञा आहे की उपदेश आहे? सांगा मला. आज्ञा आहे, बरोबर, उपदेश नाही, ही आज्ञा आहे. आज्ञा कुणी कुणाला करू शकतं, पण बाबा रे माळ घाल, तुळशीची पवित्र माळ गळ्यामध्ये धारण कर, एकादशीचं व्रत कर. नैकादशम परम व्रतम, विष्णू पुराणामध्ये शास्त्र सांगतंय की एकादशीसारखं व्रत नाही महाराज, ते व्रत कर, ज्ञानेश्वरीचं पारायण कर, पंढरीची वारी कर. ही आज्ञा नाहीये, हा उपदेश आहे आणि हा उपदेश कोणीही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. हा उपदेश अधिकारीच करू शकतो. पानाच्या टपरीवर उभा असणारा एखादा तरुण, हातामध्ये सिगरेट आहे, दुसऱ्या हातामध्ये गुटखा आहे, आणि तो जर म्हणत असेल त्याच्या गळ्यात माळ नाही आणि तो म्हणत असेल माळ घाला, तर तो उपदेश नाही आहे. विठ्ठल, उपदेश करणारा हा अधिकारी असतो महाराज, मोठा असतो. आणि या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज उपदेश करताहेत, तर पहिला प्रश्न आहे, त्यांना उपदेश करण्याचा अधिकार आहे का? तर त्याचं सरळ सरळ उत्तर आहे हो. का? कारण उपदेश करण्याकरिता आणि जगाचं कल्याण करण्याकरिता त्यांचा अवतार आहे, बाकी त्यांना करणे काही नाही. उपदेश करण्याकरिता आले महाराज. शोधून या आले संत हिता हित जगाचे, हिता हित जगाचे, हिता हित जगाचे.
शोधून हिता हित जगाचे,
हिता हित जगाचे, हिता हित जगाचे.
शोधून आले संत हिता हिता जगाचे. अरे या जगाचं हित कशात आहे, अहित कशात आहे संतांना माहिती आहे, म्हणून उपदेश करण्याकरिता साधूचा अवतार आहे महाराज. आम्ही वैकुंठवासी. तुकाराम महाराज म्हणतात ना, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ता या झाडू संतांचे मार्ग. नाही का? उपदेश करण्याचा अधिकार जगद्गुरु तुकाराम महाराजांना आहे, कारण ते संत आहे. आणि एक सांगू, या जगामध्ये सर्वात मोठे जर कोण असेल तर साधूपेक्षा कोण मोठा आहे महाराज? ना कोण मोठा आहे? अरे मोठ्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक सापेक्ष मोठं आणि एक निरपेक्ष मोठं. मोठ्यामध्ये दोन प्रकार आहे, लक्षात घ्या, ठेवा. एक सापेक्ष मोठं आणि एक निरपेक्ष मोठं. सापेक्ष मोठं म्हणजे काय? पहा, तुम्हाला साधं सांगतो. तीन भाऊ आहेत. किती? तीन भाऊ आहेत. लहान्याला सोडा, दुसऱ्या नंबरला विचारा, बाळा तू मोठा का? तो म्हणतो हो मी मोठा, पण लहान्यापेक्षा मी मोठा, पण थोरल्यापेक्षा लहान. याला सापेक्ष मोठं म्हणावं. म्हणजे कुणापेक्षा तरी मोठा आणि कुणापेक्षा तरी लहान, याला सापेक्ष मोठं म्हणावं. आणि निरपेक्ष मोठं त्याला म्हणावं जो सर्वात पहिला आहे. आता पहिल्याच नंबरच्या पोराला विचारा, का रे तू मोठा का? म्हणतोय हो मीच मोठा आहे. मग तुझ्यापेक्षा कोणी मोठा? नाही, पहिला नंबर माझाच लागतो, पहिला नंबर माझा आहे. याला म्हणतात निरपेक्ष मोठं. आणि या जगामध्ये दोन मोठे आहेत, एक साधू आणि देव. देव सापेक्ष मोठा आहे आणि संत हे निरपेक्ष मोठे आहेत महाराज, नाही का? संत मोठे, संत मोठे, संत मोठे, संत मोठे,
संत मोठे संत मोठे संत मोठे संत मोठे,
देवा पेरे वरिष्ठ. संत मोठे, संत मोठे, देवा देवा वरी वरिष्ठ की देवापेक्षा वरिष्ठ असा तो प्रमाण आहे. किंवा नियमारांचं प्रमाण देऊ का तुम्हाला? संत किती मोठे आहेत? काय त्यांचा महिमा वाणू मी पामर हरिभक्त थोर भूमंडळी. तर त्याच्यापेक्षा दुसरं उदाहरण देतो नामदेवरायांचं. नामदेवरायांनी साधूंना तीन वेळा मोठं म्हटलंय. साधू थोर जाणा,
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा साधू थोर जाणा
थोर जाणा साधू थोर जाणा साधू थोर जाणा साधू थोर जाणा
साधू थोर जाणा कलियुगी साधू थोर जाणा कलियुगी साधू थोर जाणा साधू थोर जाणा साधू थोर जाणा साधू थोर जाणा
थोर जाणा कलियुगे साधू थोर जाणा कलियुगे साधू थोर जाणा
साधू थोर जाणा
साधू थोर जाणा साधू थोर जाणा.
साधू थोर जाणा साधू थोर जाणा साधू थोर जाणा कलियुगी. तीनदा नामदेवराय सांगतात की तीन वेळा सांगितलंय साधू थोर जाणा. मग एकच गोष्ट किंवा एक सिद्धांत तीन वेळा सांगण्याचं काय प्रयोजन? काहीतरी कारण असेल ना. एक गोष्ट जर तीन वेळा आवर्जून सांगितल्या जातात तर त्याच्यामध्ये दोन कारण असू शकतात. एक तर आग्रहाने सांगताय, एक तर आग्रहाने सांगताय किंवा दुसरा कुठला तरी उद्देश त्याच्या मागे असेल. तीन वेळा आपण आग्रहाने बोलतो. एखादा बाप आपल्या मुलीची लग्नाची पत्रिका एखाद्या माणसाला देतो, सांगतो की दादा मुलीचं लग्न आहे, येणं आवश्यक आहे, या, जमलं तर या. यामध्ये आग्रह नाही आहे. मग ज्याला पत्रिका दिली तोही म्हणतो जमलं तरच येतो, तर व्हॉट्सअपने तुम्हाला शुभेच्छा पाठवतो. पण काही माणसं म्हणतात दादा मुलीचं लग्न आहे, एकुलती एक मुलगी आहे, मुलीचं लग्न आहे आणि तुम्हाला या लग्नाला यावंच लागेल, यावंच लागेल, यावंच लागेल. मग ज्याला पत्रिका दिली तोही म्हणतो आता जावंच लागेल, आग्रह आहे. किंवा दुसरा एक कारण असं आहे, नामदेवरायाला सांगायचं आहे की साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा म्हणजे काय? तर साधू हे तीनही कालामध्ये थोर आहे, मोठे आहे. साधू कालही मोठे होते, साधू आजही मोठे आहेत. आणि त्याच्यापेक्षा सांगू का, यावत चंद्र दिवा करो हे साधूच मोठे राहणार. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. तुकाराम महाराज हे साधू आहेत आणि म्हणून उपदेश करण्याचा अधिकार त्यांना आहे. तुकाराम महाराज साधू आहेत म्हणून उपदेश करण्याचा अधिकार आहे आणि म्हणून त्यांचा उपदेश ऐकण्यासारखा आहे. उपदेश कुणाचा? जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पहिला प्रश्न, उपदेश कुणासाठी? हा उपदेश कुणाला आहे? तर उपदेश